आज नवरोबाच्या फरमाईशने बनवायला घेतलेले आहेत बेड पकोडे. त्या साई सा त्यासाठीचे हे साहित्य. पहिले गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकायचे. तेल छान गरम होऊन गरम होऊन द्यायचं, म्हणजे त्यानंतर त्यात मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडायला लागली की त्यात आपण करून घेतलेली आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं ह्याची पेस्ट टाकायची. पहिले पण मोहरी छान तडतडून द्यायची. सगळी पेस्ट टाकून घेतली. मिरच्या आपल्या आवडीनुसार घ्यायच्या, म्हणजे कोणाकोणाला काही तिखट लागतं, कोणाकोणाला कमी तिखट लागतं, पण मी मीडियम बनवते, कारण का चिन्मईलासुद्धा खावं लागतं त्यासाठी. त्याच्यानंतर आपण चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरसुद्धा मी त्याच्यातच परतून घेते. कोथिंबीर आणि आपण करून घेतलेली पेस्ट छान परतून झाल्यानंतर मीठ आणि हळद हे सुद्धा टाकायचं. मीठ आणि हळदसुद्धा छान परतून घ्यायची, कारण का हळदीला एक असा वेगळा फ्लेवर असतो, तो जातो. हे परतून घेतल्यानंतर आपण उकडून मॅश करून घेतलेले बटाटे टाकायचे. बटाटे हे चांगल्या प्रकारे मॅश झाले पाहिजेत, उकडले गे पाहिजेत. नंतर ते छान मॅशरने मॅश करून घ्यायचे, म्हणजे बेड पकोड्यांना लावणारी भाजी ही नीट व्यवस्थित लागते. अशी प्रकारे आपण भाजी छान व्यवस्थित हलवून घ्यायची. भाजी छान हलवल्यानंतर त्या त्यासाठी त्याच्यावरती एक पाच मिनटं किंवा दोन मिनटं एक झाकण ठेवून त्याची एक वाफ काढून घ्यायची, म्हणजे भाजी चांगली शिजली जाते. मी अशा प्रकारे झाकण ठेवून दोन मिनटासाठी त्याची वाफ काढून घेतली आणि अशा प्रकारे आपल्याला बेड पकोड्यांना लागणारी भाजी तयार आहे. त्यानंतर एक वाटी बेसन घेऊन त्यात थोडी हळद आणि मीठ, चवी आपल्या चवीपुरतं मीठ घालून आणि पाणी घालून हे छान एक बॅट बॅटर तयार करून घ्यायचं. पाणी ह थोडं हळूहळू घालायचं, नाहीतर एकदम घात घातल्यावरती बेसन पिठाचे असे नाही का गुठल्या गुठल्या झाल्यासारखे होतात.
बॅटर अशा प्रकारे तयार करून घ्यायचं. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम ठेवायचं. नंतर दोन ब्रेड घेऊन त्यावर एका साईडून भाजी लावून अशी भाजी व्यवस्थित लागली गेली पाहिजे. भाजी भरपूर लावायची. त्यानंतर दुसरा ब्रेड त्याच्यावरती ठेवून कटिंग करून घ्यायची. ब्रेड छान दाबून घ्यायचं, त्यामुळं ब्रेडमध्ये नाही का तेल जात नाही असं. अशा प्रकारे दोन्ही ब्रेड तयार झाले. नंतर खाण्यासाठी मिरच्यासुद्धा तळून घ्यायच्या. ब्रेड पकोड्यांसोबत खाण्यासाठी मिरच्यासुद्धा तळून घे घ्यायच्या. नंतर एक एक ब्रेड बुडून तेलात सोडायचे. ब्रेडला छान अशी कोटिंग करून घ्यायची, म्हणजे ब्रेडमध्ये तेल जात नाही आणि ब्रेड पकोडे तेलकट तेलकट होत नाही. आणि बेसन पीठ करताना नेहमी थोडं जाडसरच ठेवायचं. असं जिथं जिथं नाही लागलं तिथं तिथं असं ब्रेड पकोड्यांना ब्रेडला बेसन पीठसुद्धा लावून घ्यायचं. एका साईडून फ्राय झाल्यानंतर छान असे उलातणीने किंवा झाऱ्याने उलटून घ्यायचे. ब्रेड पकोडे असे गोल्डन होईसपर्यंत तळायचे, नाहीतर आतून पण असे कच कचवट लागतात आणि बेसनसुद्धा कचवट कचवट लागतं. अशा प्रकारे तयार झाला आहे आपला ब्रेड पकोडा. त्याला तुम्ही हिरवी चटणी किंवा टॅमॅटो केचपसुद्धा केचप बरोबरसुद्धा खाऊ शकता. मी टॅमॅटो केचप आणि मिरची ह्याच्यासोबत नवरोबांना दिले होते आज ब्रेड पकोडे. Thank you.